नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आज नेवासा तालुक्यामधील श्री क्षेत्र देवगड देवस्थान या ठिकाणी श्री दत्ताच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला श्री क्षेत्र देवगड देवस्थान दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हे श्री क्षेत्र देवस्थान देवगड कसे वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, श्री क्षेत्र देवगड देवस्थान हे नेवासा तालुक्यामध्ये आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे देवस्थान नगरपासून सत्तर किलोमीटर अंतरावर आहे आणि नेवासापासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच शिर्डी या ठिकाणाहून हे देवस्थान ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. तसेच शनी शिंगणापूर या ठिकाणाहून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे आणि छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. आणि हे देवस्थान प्रवरा नदीच्या काठावर तसेच गोदावरीच्या काठावर वसलेले हे प्रसिद्ध देवस्थान आहे. तर मित्रांनो, हा बघा, हा श्री दत्त मंदिराचा प्रवेशद्वार आहे बघा, मुख्य प्रवेशद्वार आहे देवगड देवस्थानाचा. आणि आपल्याला या कमानीमधून, या प्रवेशद्वारामधून आतमध्ये दर्शन करण्यासाठी जायचं आहे सरळ. तिकडं ते बघा, समोरून गाडी येऊ लागली, ते लोक दर्शन करून येऊ लागले मंदिरातून. आणि या प्रवेशद्वारासमोरच बघा, असं इकडं थोडं इकडं फिरलं की इकडं समोर आपल्याला शाळा, देवगडची शाळा पाहायला मिळते. आणि हे इकडं हे समोरून कार येऊ लागली बघा, तिकडं त्या कारपासून पलीकडं गाव चालू होतं, देवगड गाव येते. तर चला मित्रांनो, आता आपल्याला या इकडे जायचं, या कमानीतून या कमानीतून आपल्याला समोर जायचं मंदिराकडं दर्शन करण्यासाठी. तर चला बघू पुढं काय काय आहे. तर मित्रांनो, आपण आता कमानीजवळ आलो बघा. या अशी भली मोठी भव्य दिव्य कमान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि इथं असे समोर हत्ती वगैरे काढलेले, एकदम सुंदर डिझाईन या ठिकाणी केलेली आहे. बघा हा हत्ती केवढा आहे. आणि इकडं समोर बघा, इकडं रान रणगाडा पण ठेवलेला आहे.
तर चला आता समोर जाऊ. तर मित्रांनो, आपण आलो आलो आता कमानीमधून, प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केला आपण. आणि असा परिसर आहे बघा हा मंदिराचा. भरपूर झाडं या ठिकाणी लावलेले आहे. तर चला पलीकडच्या साईडनं जाऊ आपण, पलीकडून पार्किंग वगैरे. हे प्रवेशद्वार कमान लय भारी केली. आणि इकडं झाडाखाली इकडं गाड्या पार्क केलेल्या बघा, पार्किंग आहे तिकडं. तर मित्रांनो, आपण आता कमानी कमानीमधून आतमध्ये आलो बघा मंदिराच्या परिसरात, मंदिरासमोर. तर मित्रांनो, हे इकडं बघा या गाड्या पार्क केलेल्या आहे, झाडाखाली ती पार्किंग आहे. आणि असा परिसर आहे बघा आतमधून मंदिराचा. आणि हे समोर इकडं अशा भरपूर बिल्डिंगी बनलेल्या आहे. इथं समोर पाण्याची टाकी पण आहे. इकडं समोर यात्री निवास बनलेलं आहे आणि तसंच यात्री निवास दोन्ही साईडनं बनलेलं आहे. या साईडला पण बघा यात्री निवास आहे समोर इकडं. तर असा हा मंदिराचा परिसर आहे. आणि इकडं बघा या कमानीतून आपल्याला मंदिराकडे जायचं दर्शनासाठी. आणि मंदिरासमोरच या ठिकाणी हे इकडं भक्त निवास आहे बघा. तिकडं भोजनालय पण आहे, ट्रस्टचं कॅन्टीन आहे तिकडं या समोर या बिल्डिंगमध्ये. इकडं थोडं समोर जाऊ. हे समोरची बिल्डिंग ही भक्त निवास आहे. यात्रेसाठी भक्तांसाठी राहण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या बिल्डिंगमध्येच खाली कॅन्टीन आहे बघा जेवणासाठी. तर चला आता इकडं समोर जायचं आपल्याला मंदिराकडे या कमानीमधून, या प्रवेशद्वारामधून. हे लोक चालले इकडून समोरून. तर मित्रांनो, इकडं बघा समोर इकडं मंदिर आहे, तिकडं जायचं आपल्याला दर्शनासाठी. आणखीन एक प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी आतमध्ये आल्यावर पाहायला मिळतो. आणि इकडं समोर इकडं दुकानं वगैरे भरपूर प्रसादाच्या दुकानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि असं फिरलं का हे बघा, हे इकडं भक्तनिवास आहे. भक्तनिवास समोर आलो आपण, मंदिराच्या बरोबर समोरासमोर हे भक्तनिवास बनलेलं आहे. भरपूर रूमा या ठिकाणी काढलेल्या आहे आणि जेवणाची व्यवस्था, जेवणासाठी कॅन्टीनसुद्धा या ठिकाणी ट्रस्टची आहे. तर चला आता इकडं समोर बघू आपण, या कमानीमधून समोर जाऊ मंदिराकडं, काय आहे तिकडं काय नाही बघू.
तर मित्रांनो, हा बघा, हा समोरचा प्रवेशद्वार आहे. हा मुख्य प्रवेशद्वार आहे मंदिराचा, दत्त मंदिराचा. आणि इथं लोकांनी चपला वगैरे काढल्या. इथं चप्पल वगैरे काढून आपल्याला आतमध्ये जायचं आता दर्शनासाठी या गेटमधून. तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आलो बघा घाटावर आणि या रस्त्याने आलो आणि हा सगळा घाट आहे बघा. हे असे घाट बनवलेले इथं आणि इकडं समोर नदी आहे, प्रवरा नदी. इकडं लोक आंघोळी करण्यासाठी गेले बघा. अशी नदी आहे, जास्त पाणी नाही आता, थोडंच डाबरे डुबरे राहिले बघा. पावसाळ्यामध्ये खूप छान असते इकडे फिरण्यासाठी. तर चला जाऊ वापस. तर मित्रांनो, दर्शन करून आपण बाहेर आलो बघा. या ठिकाणी आता भक्तनिवास, यात्री निवास आहे, त्या ठिकाणी मी आलो. तर मित्रांनो, खूप छान देवस्थान आहे, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे, भक्तनिवाससुद्धा या ठिकाणी आहे आणि भोजनालयसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर खूप छान वाटलं. तर चला मित्रांनो, आता आपल्याला जायचं वापस घराकडे. तर गाईज, मी आता हा ब्लॉग इथेच पूर्ण करतो. यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.